नमस्कार, मी आपल्याला सांगू इच्छिते की आज इथे Dombivli मध्ये गिरिजा हॉल येथे आज इंडिया आघाडीची बैठक झाली आहे आणि ही बैठक जर आपण बघितली तर 26 जानेवारीला देखील त्यांनी एक कार्यक्रम केला होता. आज देखील एका कार्यक्रमाच्या ठरावानिमित्त ही बैठक झाली आहे. नेमका हा कार्यक्रम काय आहे, किती पक्ष इथे एकवटलेले आहेत, ह्या संदर्भात आपण माहिती घेऊया. आपण काळू कोमस्कर कॉम्रेड इकडे आहेत, त्यांना आपण विचारूया. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची ही बैठक झालेली आहे आणि नेमका काय विषय झाला?
आज सध्याची देशाची राजकीय परिस्थिती लक्षात घेतली तर अत्यंत वाईट परिस्थिती झालेली आहे. सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षांना संपवण्याच्या मार्गावर आहे. ईडी, सीबीआय वेगवेगळ्या तपास यंत्रणाचे ससेमिरा लावून विरोधी पक्षांच्या नेत्यांची फोडाफोड सुरू आहे. या सगळ्या राजकारणाला अत्यंत कंटाळली आहे जनता आणि म्हणून आम्ही Dombivलीतील सर्व इंडिया आघाडीचे घटक पक्ष आणि इंडिया आघाडीचे मित्र पक्ष संघटना एकत्र येऊन Dombivli मध्ये 19 तारखेला शिवजयंतीच्या निमित्ताने कायदे तज्ज्ञ माननीय ॲडव्होकेट asim sarode यांचे व्याख्यान लावलेलं आहे आणि 23 मार्च शहीद दिन Dombivli मध्ये मोठ्या प्रमाणात इंडिया आघाडीचे घटक पक्षांनी एकत्र येऊन साजरं करायचं ठरलेलं आहे आणि या दोन कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही Dombivli मध्ये सर्व एकत्र आलेलो आहोत.
तर इथे Shivsena चे आपले शाखा प्रमुख जे आहेत विवेक खामकर देखील उपस्थित आहेत. तर आपण त्यांना विचारूया की नेमकं सर काय आपलं ठरलंय, कधी आपण 26 जानेवारीला देखील एक कार्यक्रम केला होता, त्यावेळी देखील आपण बोर्ड लावले होते, यावेळी तुमची काय थीम असणार आहे आणि 19 तारखेला asim sarode येतात त्यावेळी देखील काय कशा पद्धतीने तुम्ही कार्यक्रम आयोजित केला?
asim sarode ॲडव्होकेट हे जे काही आत्ताची सध्याची एकंदरीत परिस्थिती आणि शिवजयंती या विषयावरती ते बोलतील, त्याची तुम्हाला त्यावेळेस हे येईलच. पण 26 जानेवारीचा जो भूतो न भविष्यती हा सर्व पक्षीय आम्ही इंडिया आघाडीच्या माध्यमातून जो आम्ही मोठा कार्यक्रम जो झाला, EVM हटाव किंवा ह्या जे काय लोकतंत्राच्या विरोधात जे काय चालू आहे त्या संदर्भात आम्ही जो विरोध म्हणून आम्ही हे केला, तर ती जी आमची रॅली झाली त्या रॅलीच्या माध्यमातून एक आम्हाला मात्र खूप बरं वाटलं की आज ही जी बेबंदशाही जी काय चालू आहे, हुकुमशाही जी चालू आहे, त्या हुकुमशाहीच्या विरोधात सर्वसामान्य पण त्या रॅलीमध्ये 26 जानेवारीच्या रॅलीमध्ये सर्वसामान्य पण आमच्यासोबत उतरला होता आणि हीच परिस्थिती याच्याही पुढे अशीच राहणार आहे आणि याच्या येणाऱ्या निवडणुकीला दिसेलच.
तर आपण बघितलं इथे फेरीवाल्यांची देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती असणार आहे असं दिसतंय एकंदरीत, कारण अनेक फेरीवाल्यांचे जे लीडर आहेत ते इथे उपस्थित आहेत. सर, काय सांगाल त्या संदर्भात?
या ठिकाणी भाजप सरकारने जे काही देशभरामध्ये धुमाकूळ घालवलेला आहे त्याने सर्व जनता भयभीत झालेली असून इथे पक्षीय फोडाफोडीचं आणि राष्ट्र फोडाफोडीचं सुद्धा कारस्थान सुरू आहे. हे लोकशाहीला धोक्याचं आणि राष्ट्रालाही धोक्याचं आहे, देशाला धोक्याचं आहे. त्यामुळं सर्व राजकीय पक्ष एकत्र येऊन याला आम्ही प्रतिबंध करू इच्छितो. त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम आखून जनतेमध्ये जाऊन जनजागृती करण्याचं काम करत आहोत. त्यामुळं मी शिवाजीराव मस्के, राष्ट्रीय जनता दल महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष या नात्याने सर्वत्र राज्यभर माझं काम चालू असतं. या ठिकाणी आमंत्रण आल्यामुळं मी या ठिकाणी आलो. मागच्या रॅलीमध्ये मी सामील होतो आणि या सर्व मंडळींना एकत्र करून जनजागृतीचं कार्य EVMच्या विरोधात, भारतीय घटना बचाव, भारतीय राष्ट्र बचाव आणि लोकतंत्र बचाव अशा पद्धतीचे नारे देत शिवसेनेचे नेते, कम्युनिस्ट पार्टीचे नेते, फेरीवाल्यांचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, Congress चे नेते असे सर्व आम्ही विविध पक्ष संघटनेचे नेते एकत्र येऊन जनतेला आम्ही प्रबोधित करू इच्छितो आणि जनतेला संयम देऊन जनतेला चांगलं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहोत. हे आमचं इंडिया आघाडीच्या वतीने कार्य सुरू आहे आणि त्यामुळे ही बैठक.
नक्कीच. तर मी यांच्याकडे येते. सर, एकंदरीतच आता आपण पाहिलं तर आपल्याला परमिशनच्या बाबतीत आपण काय केलेलं आहे? कारण मागच्या वेळी जर पुण्यात जर बघितलं तर मोठा प्रकार घडला होता आणि यावेळी देखील asim sarode आपल्याकडे आहेत. कशा पद्धतीने तुम्ही पोलिसांची परमिशन घेतलेली?
परमिशन भेटायला मला वाटत नाही की कुठला अडथळा येईल, कारण आपण हा कार्यक्रम करतोय, शहीद लोकांच्या जीवावरती कार्यक्रम करतो आपण आणि हा मोठा कार्यक्रम राजकीय कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे पोलीस याला विरोध करतील. हा विरोधक काहीतरी आडमुठेपणा करण्याचा प्रयत्न नक्की करतील, कारण सर्व पक्षपाती आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि सध्याची जी परिस्थिती आहे की सर्व पक्ष संपवायचे आणि हिटलरशाही आणायची, जे ह्या सरकारची भूमिका आहे ही कुठेतरी मोडीत काढण्यासाठी आम्ही सर्वत्र इंडिया विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि 100% याचा परिणाम येत्या निवडणुकीत दिसणार.
तर आपण बघितलं इथे सगळे एकत्र जमलेले पाहायला मिळाले. आज यांची मोठी बैठक देखील पार पडले. 23 मार्चला एक कार्यक्रम करणार आहे, त्याआधी 19 फेब्रुवारीला शिवजयंती निमित्त देखील यांचा कार्यक्रम होणार आहे. नेमका हा कार्यक्रम कसा पार पडतोय हे बघणे अतिशय महत्वाचे ठरणार आहे. या सगळ्या अपडेटसाठी तुम्ही Sarkarnamaचं YouTube page, Facebook page, Instagram page follow करायला विसरू नका आणि पाहत राहा Sarkarnama. मी Bhagyashree Pradhan आचार्य, Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.